नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. महिला सशक्तीकरणासाठी करवीर पोलीस ठाण्याचा स्तुत्य उपक्रम. INDIAN POLICE MITRA BHARAT संस्थेच्या महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. kolhapur जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करवीर पोलीस ठाणे यांनी महिलांच्या सुरक्षतेसाठी आणि हक्काविषयी जनजागृतीसाठी महिला सुरक्षा जनजागृती कार्यक्रम आयोजित केला. विठाई चंद्राई हॉल, वारकेफाटा येथे झालेल्या या कार्यक्रमात डी एस राठोड फाउंडेशन व मार्शल योगा अकॅडमी संचलित INDIAN POLICE MITRA BHARAT संस्थेच्या अधिकृत प्रतिनिधी सौ सारिका पाटील यांनी चाळीस महिला प्रतिनिधींना घेऊन या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. कार्यक्रमात महिलांच्या हिताच्या विविध विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. महिला विषयक कायदे, कौटुंबिक वादविवाद निवारण, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, आहार व आरोग्य, बचत गट दक्षता, करिअर मार्गदर्शन. या कार्यक्रमामुळे महिलांमध्ये नवचेतना आणि आत्मविश्वास निर्माण झाला. तसेच त्यांना कायदेशीर हक्क व सामाजिक सुरक्षेची माहिती मिळाली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन पोलीस निरीक्षक श्री किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. महिला सशक्तीकरणासाठीच्या सकारात्मक योगदानाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.